रंग सुद्धा इथं नाहून निघालेला आहे. खूप सुंदर अशी भारुड आहेत, जवळजवळ 300-350 भारुड आहेत आणि सगळी भारुड आम्ही भजनी मंडळाच्या माध्यमातून म्हणत असतो. पण लोकांच्या घराघरामध्ये असणारे एक भारुड मला नेहमी आठवतं, त्याची दोन चरणं दुसरी दोन चरणं घेतो. भारुडाचं नाव आहे दादला. पण काय घडतं भजनी मंडळामध्ये भारुड सादर होतात पण त्याचा अर्थ कोण सांगत नाही. पण आपण अर्थही बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
हा यो दादला नको ग बाई, यो नवरा नको ग बाई, हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
घराघरामध्ये नवरा बायकोचं भांडण असतं. नवरा आपल्या बायकोला शिव्या घालत असतो, बायको आपली नवऱ्याला घालत असते. आणि मग यांचं भांडण सुरू होतं आणि ही घरातली ती महिला म्हणते मला हा दादला नको, हा दादला वेगळा आहे. ही बायको जी आहे ती विवेकरूपी आहे आणि दादला हा विकारांचा आहे, विकल्प अविचाराचा हा नवरा नको म्हणते ती. ही अध्यात्मातली महिला आहे आणि म्हणते मोडकेच घर तुटकेशे छपर, अहो मोडकेच घर आणि तुटकेशे छपर, देवाला देवघर नाही. ती बाई म्हणते मला हा दादला का नको, त्याचं घरच मोडकं आहे. घर मोडकं म्हणजे मोठ्या स्लॅबचं 4-5 मजली नव्हे, घर मोडकं म्हणजे आपला हा देह नाशवंत आहे. हा देह मोडका आहे पण आपण या देहाचेच चोचले पुरवत बसलोय सगळे. जिभेला काय गोड लागतंय, बासुंदी लागते, श्रीखंड लागते, चांगले चटपटीत भाजी पाहिजे, चांगली भाजलेली भाकरी पाहिजे. देहाचे आपण चोचले पुरवतोय पण त्यामध्ये असणारा परमात्मा आपण ओळखत नाही. म्हणून हे मोडकं घर नको मला, मला परमेश्वर चरणी लीन व्हायचं आहे, अशी ती महिला म्हणते. मोडकेचं घर तुटकेशे छपर, देवाला देवघर नाही. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
फाटकेचं लुगडं आणि तुटकीशी चोळी, फाटकेचं लुगडं आणि तुटकीशी चोळी, आणि शिवायला दोरा सुद्धा नाही. भजनात सांगत असते काय या नवऱ्याकडे काहीच नाही. अहो ती बघा तिच्याकडे किती चांगल्या चांगल्या दर आठवड्याला एक नवीन साडी येते. मला आपली वर्षातनं एकदाच दिवाळीला किंवा दसऱ्याला घेतली जाते, मला काहीच नाही, असं ते संभाषण असतं. पण त्याचा अर्थ तसा नाही. फाटकेचं लुगडं म्हणजे भ्रांतीचं लुगडं आहे.
म्हणजे मन आपलं विचलित होण्यासाठी जी भ्रांती आहे ती भ्रांतीचं लुगडं मला नको आणि तुटकीशी चोळी म्हणजे कुबुद्धीची चोळी मला नको. शिवायला दोरा म्हणजे यम नियमांचा दोरा पाहिजे. सोहम अहम, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळती आला. जनाबाई म्हणतात, जनाबाईनं परमेश्वराला कसं पकडलं साधं नाही, येता जाता बसता उठता परमेश्वराचं नामस्मरण करत होते. देहात परमेश्वर आत्मसमर्पण भक्ती तिची होती. तशी भक्ती पाहिजे तर आपल्याला परमेश्वर सापडेल. म्हणून फाटकेचं लुगड्यानं तुटकीशी चोळी शिवायला दोरा नाही, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हो दादला नको ग बाई, हो नवरा नको ग बाई, हे दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हे दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हा नाचण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी. अहो नाचण्याची भाकर आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार सुद्धा नाही. नाचण्याची जोंधळ्याची भाकर म्हणजे द्वैत, द्वैत सारायचं म्हणजे दुजेपणा नाही, हरी आणि हर भेद अजिबात नाही, पुरुष आणि स्त्री भेदभाव नाही, सगळे एकच. एत जाती कुळ अप्रमाण, द्वैत नाही. तर आंबाड्याची भाजी म्हणजे पापकर्माची भाजी आणि स्नेहाची धार म्हणजे भक्तीची धार, प्रेमाची धार, आनंदाची धार जर नसेल तर परमेश्वराचं अस्तित्व आपल्याला समजणार नाही. म्हणून म्हणते, म्हणून हा मला दादला नको, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हे दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही. हा मला दादला का नको? हा मला दादला नको कारण याच्याकडे भक्तीचा रस नाही, त्याच्याकडे भजन पूजन वाचन काय नाही, ज्ञानेश्वरी वाचलेले नाही, नामदेवगाथा पाहिलेली नाही, एकनाथ महाराजांचं तत्वज्ञान समजलंच नाही, तुकारामांची गाथा कधी पाहिली नाही, मनाचे श्लोक वाचले नाहीत, हरिपाठ माहीत नाही. असा जर नवरा असेल, असा नवरा मला काही कामाचा नाही, भक्तीलाच पाहिजे. म्हणून दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
अशीच ही महिला मग देवीला साकडं घालते आणि मग नवस बोलते, रोडगा सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला.
हा रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हो, समजून घ्या, रोडगा म्हणजे काय? नारळ नव्हे, रोडगा म्हणजे वटी नव्हे. ती भवानी मातेला आदिशक्तीला विनंती करते की ही देवी, हे परमेश्वरा, मी रोडगा वाहतोय म्हणजे काया वाचा मने हा माझा देह तुझ्या जवळ अर्पण करतोय. नवविधा भक्ती सांगितलेली आहे, तुम्ही वाचलेली असेल. त्यातली शेवटची भक्ती म्हणजे माऊली आत्मसमर्पण, परमेश्वराकडे संपूर्ण देह समर्पित करणं. मला हा देह तुझ्या समोर ठेवायचा आहे, हा रोडगा मला वाहायचा आहे. असं जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं. सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
तिकडच गप्पी व त्याला, तिकडच गप्पी व त्याला भवानी रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हो, हा आपल्या घरचा सासरा अजिबात नव्हे. सासरा म्हणजे काय? मी आता भक्ती मार्गात आहे, मी आता भारूड इथं सादर करतो, पण मी मुख्याध्यापक आहे, शिक्षक आहे, विसरून गेलो. मी कोणतरी आहे. हा अहंकार माझा आता निघून गेलाय. तर हा अहंकार निघून गेलाय ना, तिकडंच त्या अहंकाराला मारून टाक, म्हणजे मला पुन्हा एकदा या भक्ती रूपामध्ये येता येईल. मी शिक्षक आहे, मी मुख्याध्यापक आहे, ही वस्त्र आहेत फेकून देणारी, पण हा अहंकार जो आहे, सासरा बाहेर गेलेला आहे, अहंकार बाजूला गेलेला आहे, त्याला तिकडंच मारून टाक. सासू माझी जाच करते,
सासू माझी जाच करते,
सासू माझी जाच करते,
सासू माझी जाच करते,
लवकर निर्दाई तिला, लवकर निर्दाई तिला, भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पावग.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासू म्हणजे कल्पना, विकल्प. मनामध्ये वाईट विचार येतात, पण आता माझ्यातले मनातले वाईट विचार निघून गेलेले आहेत. या सासूला तिकडच निर्दाळून टाक. जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ माझी फडफड बोलते,
बोडकी कर ग तिला, बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
कामाजीची बायको म्हणजे इच्छा. ही इच्छा मनामध्ये कायम त्रास देत असते, अनेक विचार मागत असते. म्हणून तिकडे गेली तिला बोडकी करून टाक असं ते म्हणते. नंदेचं कार्ट किरकिर करत,
नंदेचं कार्ट किरकिर करते,
नंदेचं कार्ट किरकिर करत,
नंदेचं कार्ट किरकिर करते.
खडूज होऊ दे त्याला, खडूज होऊ दे त्याला भवानी रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हो, ननंद म्हणजे ममता आणि तिचा मुलगा म्हणजे द्वेष. हा द्वेष जोपर्यंत जात नाही ते द्वेष कायम मनामध्ये येत असतं. शेजारचं तिकडलं इकडलं तिकडला द्वेष मनामध्ये येत असतो, तो एकदा निघून जाऊ दे. दादला मारून आहुती देईन,
दादला मारून आहुती देईन,
दादला मारून आहुती देईन,
दादला मारून आहुती देईन.
हा मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
दादला मारून आहुती देईन म्हणजे अविवेक नवरा जर निघून गेला तर मी आपली परमेश्वर चरणी लीन होईन. एका जनार्दनी सगळीच जाऊ दे,
एका जनार्दनी सगळीच जाऊ दे,
एका जनार्दनी सगळीच जाऊ दे,
एका जनार्दनी सगळीच जाऊ दे.
एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
धन्यवाद.